जय शिवराय मित्रांनो, मी पत्रकार अमृत झांबरे. Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. रुबाब आणि सनी जाधव ही दोन्ही नावं तुम्ही ऐकली असत्यान. ह्या दोन्ही नावांचा उगम झाला नगर शहरातून. आता सांगायची गोष्ट अशी की सनी जाधववरती एका महिलेचा बलात्कार केल्याचा आरोप आहे. सनी जाधवचं रुबाब नावाचं एक छोटंसं दुकान नगरमध्ये होतं. तिथून त्याने रील बनवून बनवून अनेक तरुणांना भुरळ पाडले, अनेक महाग किमतीमध्ये तरुणांना शाखा विकल्या. पण याच्यातून तरुणांची फसवणूक झाल्याचा तरुणांचाच दावा आहे. एवढं करूनच हा सनी जाधव थांबला नाही. याने एका महिलेसोबत मैत्री केली, जी महिला होती पुण्यातली. तिच्याबरोबर व्यावहारिक काही संबंध जोडले, तिला विश्वासात घेतले आणि कोरेगावच्या एका हॉटेलवर घेऊन गेला आणि तिथे तिचा बलात्कार केला. बलात्कार करूनही त्याचं भागलं नाही, त्याने तिचे अश्लील फोटो काढले आणि फोटोवरती तिला धमक्या द्यायला सुरुवात केली. बलात्काराची केस आणि अश्लील फोटो काढून धमक्या दिल्याची केस सनी जाधववरती त्या महिलेने टाकलेली आहे. पण हा सनी जाधव आता वेगवेगळ्या ठिकाणी पळत आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असं आहे की हा ज्यांच्याकडे त्यांनी शाखा दिल्या अशा छोट्या छोट्या शाखांमध्येच तो लपून बसतोय. काहींचं म्हणणं आहे तो हॉटेलांमध्ये लपून बसतोय. मुद्दा हा आहे का आतापर्यंत त्याला पोलीस का पकडत नाहीयेत, हा खरा मुद्दा आहे. आणि एवढंच नाही तर आता इथून पुढं रुबाब नावाच्या कलेक्शन या दुकानांचं काय होणार, या शाखेंचं काय होणार, हा जो लागलेला डाग आहे हा कधी विझला जाणार, कधी मिटला जाणार, याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree Newsला फॉलो करा.